या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुरगुड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली राजे गटानं सर्व जागा ताकदीनं लढवण्याचा निर्धार केला आहे. मुरगुड इथं झालेल्या बैठकीत अमरसिंह घोरपडे यांनी कार्यकर्त्यांना विजयासाठी जोरदार तयारीचं आवाहन केलं आहे. मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राजे समरजित सिंह घाटगे या गटाकडून जोरदार तयारी सुरू आहे. राजे फाउंडेशनच्या बैठकीत अमरसिंह घोरपडे यांनी गटशिस्त पाळत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं आवाहन केलं. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे यांचा जो निर्णय असेल तो सर्वांनी मान्य करून एक दिलानं विजयासाठी काम करण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. राजे बँकेचे माजी चेअरमन एम पी पाटील यांनी या काळात राबवलेल्या आरोग्य व शासकीय योजना शिबिरांचा नागरिकांना मोठा लाभ झाल्याचं सांगितलं. गेल्या पाच वर्षात राजे फाउंडेशन, शाहू साखर कारखाना, जिजामाता महिला समिती आदी संस्थांमार्फत विविध उपक्रम राबवले गेले असून याच कार्याचा फायदा या निवडणुकीत उमेदवारांना होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित असून दहा प्रवर्गातील वीस जागांसाठी पात्र उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. आतापर्यंत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी तब्बल पासष्टहून अधिक उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दृष्टीनं तयारी झाली आहे. या बैठकीस शाहू कृषी संघाचे चेअरमन अनंत फर्नांडिस, राज्य बँकेचे संचालक अमर चौगुले तसेच अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत राजू चव्हाण यांनी केलं. प्रास्ताविक दगडू शेनवी यांनी तर आभार विजय राजगिरे यांनी मानले.